मनुस्मृती विरोधात आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो संदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाडांच्या हातून घडलेल्या प्रकाराचे महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटले. त्यावरून भाजपकडून ठिकठिकाणी आंदोलन देखील करण्यात आलं. याच दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले किरण शिखरे यांनी आव्हाडांविरोधात बोलण्यासाठी टॉर्चर केलं जात असल्याचा आरोप केला आहे. त्या आरोपाचे राजकीय पडसाद देखील उमटू लागले.
आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, विद्यार्थी काँग्रेसमध्ये अतिशय अतिशय चांगलं काम करणारे किरण शिखरे यांना जबरदस्ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयात नेऊन त्यांचा जबरदस्ती पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. आज काल रात्री त्यांचा मला फोन आला आणि आज सकाळी ते स्वतः माझ्याकडे आले. काल त्यांचा प्रवेश घेताना कोण कोण होते ते आपल्याला माहिती आहे, मला काही त्यांची नावं घ्यायची नाहीत.
मी ओबेरॉय हॉटेलला भेटायला गेल्यानंतर मला असा दबाव टाकण्यात आला की तटकरे साहेबांचे तुमचे खूप चांगले संबंध आहेत, तुम्ही 2 मिनिटं साहेबांना भेटून घ्या. मी म्हणलं धीरज शर्मांना, मला प्रवेश जमणार नाही करायला, तुम्ही मला प्रेशर करू नका, मी विनंती करतो, मी जिथे आहे तिथे निष्ठेनी आहे, मी कार्यकर्ता म्हणून राहील. पण त्या गोष्टी माझ्या ऐकल्या गेल्या नाहीत. मला पार्टी कार्यालयात नेऊन तिथे काही ठराविक मंडळी जे फोटोमध्ये दिसलेलेच असतील त्या सर्वांनी मला प्रवेश करायला प्रेशर केलं. मी कुठेही गेलेलो नाही आणि मला अतिशय टॉर्चर केलेलं गेलं. मी कालपासून माझ्या घरी नाही, मी माझ्या घराच्या बाहेर आहे. माझ्या घरापर्यंत कन्व्हिन्स करायला माणसं पाठवली जात आहेत, पण कुठल्याही गोष्टीला मी बळी पडलं जात नाही.